नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक रमेश कोल्हे. शेअर मार्केट नाव आपण सर्वांनी ऐकलेलं आहे, मात्र नाव ऐकल्यानंतर आपल्यासमोर भीती सोडून दुसरं काहीच उभं राहत नाही. आणि याच हीच भीती, माझ्या मराठी मित्रांची हीच भीती घालवण्यासाठी मी शेअर मार्केटची एक लेक्चर सिरीज सुरू करत आहे, तीही अगदी मोफत. प्रिय मित्रांनो, की आपण आपल्या भारताचा विचार केला तर near near about two point five percent people only invest in share market. फक्त अडीच टक्के लोक हे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतात. खरं पाहायला गेलं तर शेअर मार्केट ही अशी आपल्यासाठी एक संधी आहे की अतिशय कमी वेळामध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स, खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न तुम्हाला मिळवून देणार आहे. आपण शेअर मार्केट्समध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करायला अजिबात हरकत नाही. आणि मात्र आपल्यासमोर काय होतं, शेअर मार्केट आपण विचार केला, शेअर मार्केट वर्ड ऐकला की आपल्यासमोर भीती आणि भीती एवढंच उभं राहतं. सो डिअर स्टुडंट्स, या ठिकाणी आपण ही तुमची भीती घालवण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि त्याच दृष्टिकोनातून ही लेक्चर सिरीज घेऊन आलेलो आहे मी. आज आपण लेक्चर फर्स्ट घेऊन आलेले आहे. यामध्ये शेअर मार्केटची थोडक्यात माहिती घेणार आहोत आपण, किंवा शेअर मार्केटमध्ये या लेक्चरमध्ये शेअर मार्केट म्हणजे काय, त्याचबरोबर त्याचे फायदे काय आणि शेअर मार्केटमध्ये मला गुंतवणूक जर करायची असेल तर ते मी कशी करू शकतो या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. डिअर स्टुडंट, तुमच्या दिवसभरातील चोवीस तासातले फक्त दहा मिनिट हा व्हिडिओ बघण्यासाठी द्या. नक्की तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी काहीतरी नवीन आणि चांगली माहिती मिळालेली असेल. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. Share market for investment. So share बाजाराची ओळख. बघा, शेअर बाजाराचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात. त्यामध्ये आहे प्राथमिक शेअर बाजार आणि दुय्यम शेअर बाजार, म्हणजेच primary share market and secondary share market. आता नेमका काय प्रकार आहे हा primary share market and secondary प्रे share market? तर बघा, प्रायमरी शेअर मार्केट म्हणजेच प्राथमिक शेअर बाजार जो आहे यामध्ये कंपनी जेव्हा स्वतः शेअर इश्यू करते ते शेअर्स आपल्याला प्रायमरी शेअर मार्केटमधून अवेलेबल होतात. आणि सेकंडरी शेअर मार्केट म्हणजे यामध्ये काय, तर कंपनीपासनं इश्यू झालेले शेअर्स जे इन्व्हेस्टर्स जे आहे वेगवेगळे, या इन्व्हेस्टरकडे जे गेलेले शेअर्स आहे याची पुन्हा काय म्हणूया आपण की याची देवाणघेवाण, याची खरेदी विक्री, याचं बाईंग अँड सेलिंग हे सेकंडरी मार्केटमध्ये चालतं.
आणि आपण जी खरेदी विक्री करतो, शेअर्सची खरेदी विक्री जी आपल्यातर्फे केली जाते ही सेकंडरी मार्केटमध्ये आपण करत असतो. ओके, सो प्रायमरी मार्केट म्हणजेच प्राथमिक शेअर बाजार, यामध्ये कंपनीने इश्यू केलेले शेअर्स असतात की ज्याला I P O वगैरे आपण म्हणू शकतो. आपण येणाऱ्या लेक्चर्समध्ये I P O घ्यायचा कसा वगैरे माहिती मिळवणार आहे. सो हा थोडक्यात माहिती घेऊया. प्राथमिक शेअर बाजार काय, तर कंपनीने स्वतः त्याचे शेअर्स जे इश्यू केले. आता कंपनी जी आहे, कंपनीच्या स्थापनेसाठी, कंपनी सुरू करण्यासाठी कंपनीला भांडवलाची गरज असते आणि कंपनी, प्रत्येक कंपनी तिचं हे जे भांडवल आहे हे शेअर्सच्या सोबत स्वरूपात म्हणजे छोट छोट्या भागांच्या स्वरूपामध्ये इश्यू करते. आता उदाहरणार्थ टाटा मोटर्स आहे, त्याची जी हजार कोटी रुपये जी काही इन्व्हेस्टमेंट असेल, ही इन्व्हेस्टमेंट त्यांनी छोटे छोटे शंभर शंभर रुपयांचे शेअर्स असतील किंवा दहा दहा रुपयांचे शेअर्स जे असतील हे इश्यू करून ते शेअर्समध्ये आणि त्यांनी भांडवल उभा उभा उभे केलेले आहे. सो ह्या पद्धतीने एक प्रकारे आपण शेअर्समध्ये गुंतवणूक करतोय म्हणजे आपल्याला त्या कंपनीचा तेवढ्या भागापुरता, तेवढ्या शेअरपुरता मालक होण्याची संधी आहे, हे विसरता कामा नये. सो आपण जी खरेदी विक्री करणार आहोत डिअर स्टुडंट, लक्षात घ्या, ती आपण खरेदी विक्री दुय्यम शेअर बाजार म्हणजे सेकंडरी मार्केटमध्ये करणार आहोत. मग त्यामध्ये बी एस ई असेल बॉम्बे स्टॉक एक्सचेंज किंवा एन एस ई असेल नॅशनल स्टॉक एक्सचेंज. ओके, म्हणजे बघा किती एक विपरी विचित्र परिस्थिती आपण म्हणूया, इन्व्हर्स सिच्युएशन, की बोथ बॉम्बे स्टॉक एक्सचेंज असेल, नॅशनल स्टॉक एक्सचेंज एक्सचेंज असेल, दोघांचे हेड ऑफिस आमच्या मुंबईमध्ये आहे. मात्र तरी देखील माझा मराठी मित्र यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला घाबरतो का माहिती नाही. तर ही आपली भीती दूर करण्यासाठीच आपण ही सिरीज सुरू केलं आहे. तर तुम्ही वेळ वाया न घालवता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर पुढे जाऊया. मग आता मला शेअर बाजार, ओके बाबा सर तुम्ही सांगताय तर मी प्रयत्न करतो, मग एंट्री मी कशी करणार? तर बघा, शेअर बाजारात प्रवेश कसा करायचा. आता शेअर बाजार तर आम्ही शेअर बाजार म्हणजे आहे तरी काय, एक प्रकारचं मार्केट. आम्ही आमचं जसं भाजी मार्केट आहे तसं हे शेअर मार्केट आहे. आम्ही एक पिशवी उचलतो आणि पैसे घेतो आणि आमच्या भाजी मार्केटमध्ये घुसतो. हवे त्या भाज्या आपण त्या ठिकाणी व्यवस्थित बघून, बघा मी अंडरलाईन करतोय वाक्याला, व्यवस्थित बघून आम्ही भाजीपाल्याची जशी निवड करतो तसंच आम्हाला शेअर मार्केटमध्ये जायचं आहे आणि योग्य त्या कंपनीची निवड करून त्या कंपनीचे शेअर्स, त्या कंपनीचे स्टॉक्स आम्हाला विकत घ्यायचे आहेत. ही फार महत्त्वाची, कारण एक विचार करा, आम्ही पाच रुपयाची कोथिंबीर घ्यायची तरी चार वेळा ते उलटी पालटी करून बघणार. तर शेअर्स घेताना एवढे छोटीशी गोष्ट आम्हाला करायची आहे, मार्केटमध्ये घुसायचं आहे आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याचा थोडक्यात माहिती मिळवून ती कंपनी कशी आहे. आता माहिती मिळवायची, मग तुम्ही म्हणाल की सर आम्हाला तर नॉलेज नाही एवढं, आमचं एवढं फायनान्समध्ये एवढं नॉलेज नाही आहे, आम्ही काय करावं? बघा मित्रांनो, आपण रोज म्हणजे बघा सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत ज्या ज्या गोष्टींचा वापर करतो त्या कंपन्या तर किमान आपल्याला माहिती आहे. आम्ही रस्त्यावरती कार बघतो, आम्हाला टाटा मोटर्स माहिती आहे. ओके, आम्ही मोबाईल फोन वापरतो, आम्हाला जिओ माहिती आहे. ओके, आम्ही आम्हाला रिलायन्स माहिती आहे, जिओ माहिती आहे. सो या पद्धतीने bank, S B I bank आम्हाला माहिती आहे. ओके, आणि आम्हाला हेही माहिती आहे की आता जे आपण तीनच कंपन्यांची नावं घेतली की जे आपण डेली रुटीनमध्ये आपल्यासमोर येतात, हे लगेच उद्या बंद होणार नाही आहे. ओके, सो अशा कंपन्यांची निवड करा की ज्याची तुम्हाला माहिती आहे. मग माहिती काय पाहिजे? ती कंपनी काय काम करते, तिचं मार्केट काय आहे, ओके, आणि ती कंपनी कशा पद्धतीने चालते, कशा पद्धतीने चालते म्हणजे मार्केटमध्ये तिचं स्टेटस कसं आहे. ह्या किमान तीन गोष्टी, एक जनरल नॉलेजच्या गोष्टी आपल्याला माहिती असेल तर तुम्ही त्या कंपनीची निवड करा आणि त्या कंपनीचे शेअर्स विकत घेऊन त्यामध्ये गुंतवणूक करा. आता गुंतवणूक करायचं म्हणजे आम्हाला आवश्यकता असणार आहे डिमॅट अकाउंटची. आता डिमॅट अकाउंट काय, तर it is same like as your saving bank account. बँकेचं अकाउंट आम्ही जसं ओपन करतो त्याच पद्धतीने हे डिमॅट अकाउंट असणार आहे. बँकेमध्ये आम्ही आमचे पैसे ठेवतो तसेच डिमॅट अकाउंटमध्ये आम्ही आमचे शेअर्स ठेवणार आहोत. पूर्वी फिजिकल डॉक्युमेंटेशन असायचं, फिजिकल सर्टिफिकेट असायचं शेअरचं, मात्र आता डिमॅटेरियलायझेशन झालेलं आहे. याचा शेअरचं हे डिमॅटेरियलाइज करून तुम्हाला ते डिमॅट अकाउंटवरती शेअर्स अवेलेबल होतील. बघा, जसे आमचे पैसे, आमचे सेविंग हे सेविंग अकाउंटवरती असते, आमच्या बँकेमध्ये असते, तसेच आमचे शेअर्स हे डिमॅट अकाउंटवरती असणार आहे. आणि म्हणून सर्वात पहिली महत्त्वाची गरज म्हणजे तुमचं एक अकाउंट पाहिजे, कोणत्याही बँकेमध्ये असलं तरी चालेल. ओके, पहिले बँक अकाउंट पाहिजे, कोणत्याही बँकेत अकाउंट असू देत. दुसरे, आम्हाला डिमॅट अकाउंट लागणार आहे. आता डिमॅट अकाउंटसाठी एखादा योग्य ब्रोकर आम्ही निवडणार आणि त्याच्याकडे आम्ही आमचं डिमॅट अकाउंट ओपन करणार. आता डिमॅट अकाउंट ओपन करायचं म्हणजे काय काय आवश्यकता आहे, कागदपत्र काय काय लागणार आहे त्यासाठी. त्यासाठी आम्हाला लागणार आहे पॅन कार्ड, आधार कार्ड, एक कॅन्सल चेक. कॅन्सल चेक नसेल तर बँक स्टेटमेंट चालेल, बँक स्टेटमेंट नसेल तर बँकेचा स्टॅम्प असणारं पासबुक देखील चालेल, आणि शेवटी तुमचा एक पासपोर्ट फोटो. एवढे किमान डॉक्युमेंट देऊन तुमचं अकाउंट जस्ट एका दिवसामध्ये तुम्ही ओपन करू शकता.
जर तुमचा आधार कार्ड हा मोबाईल नंबरला लिंक असेल, तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो आधार कार्डला जर लिंक असेल तर तुम्ही एका दिवसात तुमचं अकाउंट ओपन करू शकता. ठीक आहे, आणि नसेल तरी देखील तुम्ही ओपन करू शकता. प्रोसेस दोन तीन दिवस लागतील फक्त. सो या पद्धतीने तुम्ही तुमचं अकाउंट अतिशय डिमॅट अकाउंट अतिशय कमी वेळेत आणि तेही एकही रुपया खर्च न करता ओपन कराल. आता खूप सारे जे ब्रोकर आहेत त्यांनी फ्रीमध्ये डिमॅट अकाउंट देण्याचं सुरुवात केलेली आहे. क्लिअर आहे? सो फ्रीमध्ये डिमॅट अकाउंट तुम्हाला अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. फ्री डिमॅट अकाउंट उघडा, त्यासोबत तुम्हाला ट्रेडिंग अकाउंट मिळेल, ते ट्रेडिंग अकाउंट ओपन करून घ्या आणि या पद्धतीने you are ready to buy and sell shares in the market. Okay, एवढे साधं किमान हे चार डॉक्युमेंट दिल्यानंतर तुम्ही शेअर बा बाजारामध्ये, शेअर मार्केटमध्ये शेअर्सची खरेदी विक्री करण्यासाठी तयार आहात. ओके, पुढे जाऊया. मग आता या ठिकाणी आत्ताच आपण म्हटलं की डिमॅट अकाउंट ओपन करायचं म्हणजे आम्हाला एखादा स्टॉक ब्रोकर माहिती असला पाहिजे. जसं की मी स्वतः financial adviser I I F L याचा मी म्हणजेच इंडिया इन्फोलाईन याचा मी फायनान्शियल ॲडवायझर आहे. जर कोणाला आपल्याला डिमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता मला, मी संपूर्ण माहिती देईल. तसंच तुमचं अकाउंट देखील ओपन केलं जाईल, तेही एकही रुपया न घेता, फ्री ऑफ कॉस्ट. क्लिअर आहे? सो स्टॉक ब्रोकरची निवड कशी करायची? स्टॉक ब्रोकरचे बाजारात चांगली प्रतिष्ठा असायला हवी. फार महत्त्वाचं की ज्याची बाजारामध्ये चांगली प्रतिष्ठा असायला हवी, म्हणजे काही वर्ष त्याने त्या बाजारामध्ये घालवायला हवे. नवीन कित्येक ब्रोकर येतात, बंदही होतात. आता बघा ब्रोकर, आम्ही आमचं एक फार विचित्र एक म्हणजे गोष्ट माझ्यासमोर आली. As a financial adviser client माझ्याकडे येतात आणि माझ्यासमोर आलं की तुमचे चार्जेस तर प वीस रुपये, ते तर अठरा रुपये घेतात, ते तर दहा रुपये घेतात. ओके, म्हणजे दोन आणि तीन रुपयांवरती विचार करतो, बट का वीस घेतात, का अठरा घेतात, हा बारीक विचार आपण करत नाही. आपल्याला मनी अर्निंग करायचं आहे. So this is not important, not very important. Beginner आहोत आपण आणि या ठिकाणी हे दोन रुपये पाच रुपये जे डिफरन्स आहे त्याच्याकडे तुम्ही बघणं अपेक्षित नाही आहे. त्याची इमेज, त्याची प्रतिष्ठा मार्केटमध्ये काय हे बघणं अपेक्षित आहे. क्लिअर आहे? दुसरा भाग, त्या स्टॉक ब्रोकरचे नाव बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज ह्या दोघांमध्येही रजिस्टर असले पाहिजे. फार महत्त्वाची गोष्ट. Bombay stock exchange, national stock exchange भारताचे सर्वोच्च हे दोन एक्सचेंज आहे आणि या दोघांमध्ये त्याचं नाव रजिस्टर असणं गरजेचं आहे.
तिसरी महत्त्वाची गोष्ट, त्याचे ब्रोकरेज चार्जेस आपणास माहिती असावे. किती चार्जेस घेतो तो, ओके, बाईंगवरती किती, सेलिंगवरती किती, इंट्राडेचे किती, हे सर्व आम्हाला माहिती असायला हवी, चार्जेस माहिती असावे. आणि लास्ट, त्याबरोबर आपण कशा प्रकारे ट्रेडिंग करू शकतो हे देखील आपल्याला माहिती. म्हणजेच त्यांचे वेगवेगळे ॲप्लिकेशन्स कुठले कुठले आहे, काय काय फॅसिलिटी आपल्याला देत आहे ट्रेडिंग करण्यासाठी. आता खूप सारं मार्केट स्टडी, मार्केट सर्वे, खूप चांगले चांगले ॲप आलेले आहेत आणि यापैकी आमचा ब्रोकर आम्हाला काय देतो हे देखील आम्हाला माहिती असलं पाहिजे. ओके, सर पुढे जाऊया. शेअर बाजारात गुंतवणूक करण्याचा फायदा. बघा, फायदेच फायदे मी अगोदरच बोललो आहे, तरी देखील मी काही इम्पॉर्टन्स बेनिफिट इम्पॉर्टंट बेनिफिट मी या ठिकाणी काढलेले, त्यामध्ये काही बघूया. पहिला, इतर गुंतवणुकीपेक्षा जास्त परतावा. अर्थात विषयच नाही, अतिशय कमी कालावधीमध्ये तुम्हाला खूप चांगला परतावा देणारा, चांगले रिटर्न्स देणारा एक पर्याय म्हणजे share market आहे. आपले जे सेविंग आहे याच्यात तुम्ही वीस ते तीस टक्के सेविंग नक्की तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवावी आणि तर आणि तरच तुम्ही जो महागाईचा वाढता दर आहे ह्या महागाईच्या वाढत्या दरावरती कमांड आणू शकता किंवा कंट्रोल आणू शकता आणि त्या महागाईच्या वाढत्या दराप्रमाणे तुमचे अर्निंग, तुमची सेविंग वाढत जाणार आहे आणि हे फक्त शेअर मार्केटमधून तुम्हाला पॉसिबल होईल. एक साधं उदाहरण घेऊन मी शंभर रुपये जर मी डिपॉझिट केले तर वर्षाअखेरीत मला सात रुपये त्याच्यावर एफ डीवरती इंटरेस्ट मिळेल. म्हणजे वर्षभर माझे शंभर रुपये मी दुसऱ्याला वापरायला देतोय आणि तो समोरचा व्यक्ती मला ते वापरल्याबद्दल सात रुपये देतोय. हेच मी शेअर मार्केटमध्ये जर गुंतवले तर यातून येणारा परतावा हा अतिशय कमी कालावधीत आणि खूप चांगला परतावा असणार आहे. नो डाऊट थोडीफार रिस्क आहे, मात्र मी काय म्हणतो, आपल्या सेविंगच्या तुम्ही शंभर रुपये सेव्ह करताय ना, तर शंभर रुपये सेविंगच्या वीस रुपये इथे टाकायला हरकत काय आहे तुम्हाला? ओके, या पद्धतीने तुम्हाला अतिशय चांगला पर्याय, चांगले रिटर्न्स देणारा पर्याय बाजारात उपलब्ध आहे. दुसरा, कमी कालावधीत जास्त रिटर्न मिळवण्याची संधी. आताच मिळा म्हटलं मी किंवा मी आज घेतले ना, दोन दिवसानंतर माझ्या शेअरची किंमत वाढली तर मी दोन दिवसात माझी खूप चांगला रिटर्न्स मिळवून माझे पैसे मोकळे करू शकतो. ठीक आहे, येणाऱ्या लेक्चर्समध्ये पैसे कसे कमवायचे आणि सेफ्टी कशा घ्यायच्या याच्यात बघणार आहोत, त्यामुळे मी जास्त खोलवर जात नाही इथे, कारण ही लेक्चर सिरीज आपण सुरूच करतो. नेक्स्ट आहे, गुंतवणुकीवर मर्यादा नाही. तुम्ही दहा रुपये शंभर रुपये देखील गुंतवणूक करू शकता आणि एक कोटी रुपये देखील गुंतवणूक करू शकता. या ठिकाणी मर्यादा नाही. मात्र हेच तुम्ही जा बरं बँकेमध्ये आणि त्याला सांगा मला एक हजार रुपयांची एफ डी करायची, हसेल बँक मॅनेजर, हसणार आपल्याकडे बघून, अरे बाबा तुला एक हजारची एफ डी का करतोय तो, काय तुला रिटर्न्स मिळणार आहे. मात्र आपल्या शेअर मार्केटमध्ये तसं नाही आहे. तुम्ही एक हजार रुपये गुंतवणूक केले तरी तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळतील. म्हणजे हजार रुपये गुंतवा किंवा कोटी रुपये गुंतवा, तुम्हाला पूर्ण इथे संधी आहे. दुसरं नेक्स्ट, दीर्घ कालावधीपर्यंत वाट बघण्याची आवश्यकता नाही. लॉक इन पिरियड म्हणूया आपण त्याला. आम्ही एफ डी एकदा टाकली, एफ डीमध्ये पैसे टाकले की आम्हाला पाच सात वर्ष त्याच्याकडे वाट बघायची, बाबा येतील पाच वर्षाने सात वर्षाने. अचानक पैशांची गरज लागली, मध्येच आम्ही ब्रेक केली एफ डी, तर आमचा इंटरेस्ट जे कमी अगोदरच व्याज कमी, त्यातलं त्यात अजून कमी. किंवा आम्ही पॉलिसी एखाद्या कोणत्याही इन्शुरन्स पॉलिसीचं एक्झाम्पल घेऊया, वीस वर्षानंतर आम्हाला किती मिळेल आणि तेव्हाची महागाई काय असेल. सो ह्या पद्धतीने कुठेतरी आम्ही आज विचार करणं गरजेचं आहे. आणि जी अडीच टक्के लोक गुंतवणूक करताय हा आकडा कुठेतरी माझ्या मराठी मित्रांनी वाढवणं गरजेचं आहे. पुढे जाऊया. स्वतः स्वतःची गुंतवणूक केव्हाही करू शकतात व त्यातून हवे तेव्हा बाहेर पडू शकतात. हजार हजार रुपये गुंतवा, मला वाटलं चार दिवस ठेवले, नको आहे बाबा घ्या काढून. ह्या पद्धतीने अतिशय सोपा मार्ग आहे. Okay, so dear students, my dear friends, आपली आर्थिक राजधानी, देशाची आर्थिक राजधानी मुंबई असून देखील माझ्या महाराष्ट्रातील मित्र आज शेअर मार्केटपासून फार दूर आहे. आणि माझा एवढाच प्रयत्न आहे की त्या सर्व माझ्या मित्रांनी नक्की विचार करायला हरकत नाही. आजपासनं आपण ही जी लेक्चर सिरीज सुरू आहे तुमच्यासाठी, आजपासनं आपण थोडे थोडे सेविंग करून बाजूला ठेवायला ठेवा. येणाऱ्या आठ ते दहा दिवसा, पंधराव्या दिवसानंतर जेव्हा आपला कोर्स कंप्लीट होईल तेव्हा तुम्ही सर्वजण शेअर मार्केटमध्ये ते तुम्ही जमा केलेले अमाऊंट, मग ते एक हजार असू देत, पाच हजार असू देत, दहा असू देत, नाहीतर एक लाख असू देत, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करा. एक हजारापासून केली तरी चालेल. एक हजार रुपये गमावल्याने कोणीही, म्हणजे मी आजपर्यंत असं ऐकलं नाही की कोणाचे तरी एक हजार रुपये डुबले. जर तुम्हाला वाटतंय डुबत तर नाही, मात्र तुम्हाला वाटतंय की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची म्हणजे पैसे डुबतात, तुम्ही हजार रुपये गुंतवून बघा. आणि गुंतवणूक म्हणतोय, हा सट्टा किंवा जुगार नाही. अतिशय वाईट आणि चुकीची पद्धत, चुकीचं नाव तुम्ही शेअर मार्केटला दिलं आहे. सट्टा किंवा जुगार हे अजिबात नाही. It is a investment, ही एक गुंतवणूक आहे आणि तुमच्या गुंतवणुकीचा एक खूप चांगला पर्याय आहे. ओके, ठीक आहे डिअर स्टुडंट्स, आज थांबूया आपण या ठिकाणी आणि नेक्स्ट लेक्चर आपण घेऊन येणार आहोत शेअर बाजारात पैसे कसे कमवायचे. Thank you students, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.